तर पहा, आपली अस्थि संस्था व त्वचा या संदर्भात थोडंसं आपण फास्ट रिव्हिजन करू. एक लक्षात ठेवायचं, जेव्हा आपला अपघात होतो तशा वेळेस बऱ्याच वेळेस काय होतं, आपलं हाड मोडतं, बरोबर आहे का? आणि हाड मोडल्यानंतर ते जर आपल्याला डायग्नोज करायचं असेल, त्याचं निदान करायचं असेल की ते कोणत्या भागात मोडलं, किती प्रमाणात मोडलं, तर यासाठी आपण क्ष किरण प्रतिमा करत असतो, ज्याला आपण एक्स रे रिपोर्ट म्हणतो. आणि या क्ष किरण जे आहे ही टेक्निक ज्या शास्त्रज्ञांना शोधून काढली त्यांचं नाव आहे रॉन्टजेन. आता आपली जी अस्थिसंस्था आहे यामध्ये फक्त हाडांचा समावेश आहे का? नाही, तर हाडांव्यतिरिक्त त्यामध्ये जी कुर्चा आहे तर या कार्टिलेज, तर यांचा सुद्धा समावेश आहे. आणि म्हणून हाडे आणि कुर्चा हे एकत्र येऊन काय तयार करतात, आपली अस्थि संस्था तयार करत असतात, ज्याला आपण स्केलेटल सिस्टीम म्हणतो. आता हाडे जी आहे ही दोन प्रकारच्या घटकापासून बनलेली आहे. काही घटक हे जैविक आहे तर काही अजैविक आहे. आता जैविक घटक म्हणजे कोणते? अस्थिपेशी, म्हणजे हाडे ज्या पेशीच्या प्रकारापासून बनलेली असतात त्या पेशींना काय म्हणतो आपण? अस्थिपेशी. आणि म्हणून लक्षात ठेवायचं की हाडांमध्ये जो जैविक घटक असतो तर ते असतात हाडामध्ये प्रेझेंट असणाऱ्या सेल्स, पेशी, त्यांना आपण काय म्हणतो? अस्थिपेशी, अस्थिपेशी, जो की एक जैविक घटक आहे. आता हाडांमध्ये कोणकोणता अजैविक घटक असतात, कोणकोणते? तर त्यामध्ये पहिला आहे कॅल्शियम कार्बोनेट, त्यानंतर आहे कॅल्शियम फॉस्फेट, त्यानंतर काही प्रमाणात खनिजे आणि क्षार, या सर्वांची मिळून काय तयार होतो? हाडे तयार होतात. सो ओव्हरऑल हाडे जी आहे ही अस्थिपेशी जी आहे या जैविक घटकापासून आणि कॅल्शियम कार्बोनेट, कॅल्शियम फॉस्फेट, खनिज, क्षार या अजैविक घटकापासून हाडे काय झालेली असतात, तयार झालेली असतात. आणि म्हणून आपल्याला माहिती आहे की हाडांच्या वाढीसाठी किंवा त्याच्या स्ट्रॉंगनेससाठी काय आवश्यक आहे? कॅल्शियम, फॉस्फरस हे इसेन्शियल असतात. आता आता मानवी संस्था जर आपण अस्थि संस्था जर पाहिली तर जे प्रौढ असतात है ना, तर प्रौढ व्यक्तीमध्ये एकूण हाडांची संख्या किती असते? दोनशे सहा. आता या मानवी अस्थि संस्थेचे दोन कॅटेगरीमध्ये आपण वर्गीकरण करू. एक आहे अक्षीय सांगाडा आणि दुसरा आहे उपांग सांगाडा. आता अक्षीय सांगाडा म्हणजे ॲक्सियल स्केलेटन, ज्याच्यामध्ये एकूण ऐंशी हाडे ही आपल्या शरीरामध्ये असतात, आणि उपांग सांगाडा ज्याला आपण अपेंडिक्युलर स्केलेटन म्हणतो त्याच्यामध्ये एकशे सव्वीस, आणि दोघांची जर बेरीज केली तर किती आली? दोनशे सहा.
आता त्याचं विवरण जर पाहिलं आपण तर आपलं जे स्कल आहे, खोपडी, डोक्याची कवटी है ना, पूर्ण आपलं हेड जे आहे, तर डोक्यामध्ये किती हाडे आपल्या? बावीस. बावीस पैकी चेहऱ्यामध्ये असणाऱ्या हाडांची संख्या किती आहे? चौदा. आणि जी क्रॅनियल अर्थातच खोपडीमध्ये असणारी किती आहे? आठ. आणि चौदा आणि आठ किती होतात? बावीस. तर आपल्या डोक्यामध्ये एकूण किती हाडे आहेत? बावीस. त्यानंतर आपलं जे मिडल इयर आहे म्हणजे आपलं जे कान आहे, तुम्हाला माहित आहे की कानामध्ये स्टेपस नावाचं स्टेप्स नावाचं काय आहे सर्वात, त्याला आपण कडी म्हणतो, हे शरीरातलं सर्वात लहान हाड असतं. तर एकूण जर पाहिलं तर एका कानामध्ये तीन ऑसिकल्स म्हणजे तीन प्रकारची हाडे असतात लहान लहान. ओके, तर दोन कानामध्ये एकूण किती होतील मग ते सहा ऑसिकल्स होतील. त्यानंतर हिवॉइड बोन, हिवॉइड बोन म्हणजे आपल्या मानेमध्ये सुद्धा एक हाड उपलब्ध आहे है ना, आणि मानेमध्ये जे हाड आहे त्याला कोणतं बोन म्हणायचं? हिवॉइड बोन, ज्याच्यामुळे आपल्याला आपण रोटेशन करत असतो आपलं नेकचं, तर तो एकच आहे. त्यानंतर जे पाठीच्या कणामध्ये हाडे असतात है ना, आपला जो पाठीचा कणा आहे ज्याला इंग्रजीमध्ये काय म्हणतो आपण? व्हर्टिब्रल कॉलम, तर यामध्ये तेहतीस मणके आहेत आणि प्रत्येक मणका म्हणजे एक हाड आहे. आणि म्हणून पाठीच्या कण्यामध्ये अर्थातच व्हर्टिब्रल कॉलम मध्ये जर पाहिलं आपण, आता इथे कन्फ्युजिंग पार्ट लक्षात घ्या की तुमच्या पुस्तकामध्ये दिलं आहे की पाठ्याची पाठीच्या कण्यामध्ये एकूण किती हाडे असतात? तेहतीस. पण इथं मी सव्वीस का लिहिले त्याचं कारण सांगतो. कारण जेव्हा आपण लहान असतो तेव्हा लहान बाळाच्या शरीरामध्ये किती हाडे असतात? तीनशे. आणि नंतर शरीरातली काही हाडे जी आहेत ही जोडली जातात आणि जेव्हा प्रौढ अवस्थेपर्यंत येतो आपण तेव्हा किती हाडे होऊन जातात? दोनशे सहा. येते लक्षात? आणि म्हणून व्हर्टिब्रल कॉलम जे आहे तर यामध्ये लक्षात ठेवायचं, जर तुम्हाला असं विचारलं की मणक्यांची आपल्या टेक्स्टबुक नुसार जर विचारलं तुम्ही किती लिहायचं? तेहतीस. परंतु वास्तविक तो अंक कितीचा आहे? सव्वीस आहे. कारण त्यामध्ये सॅक्रल आणि कॉक्सिजियल म्हणजे जे माकड हाड आहे आणि त्याच्या वरचं एक हाड असतं पा, यांचं काय होतं माहितीये का? फ्युजन होतं. फ्युजन म्हणजे ते एकत्र येतात आणि नंतर त्याचं एक एकच हाड तयार होतं. येते लक्षात? म्हणजे एकूण हाडे जी आहेत ती किती आहे? सव्वीस. पण तुम्हाला सिलेबसला किती दिली आहे? तेहतीस दिलेली आहे. त्याचं कारण समजलं तुम्हाला की सॅक्रल नावाचा पाच हाडे असतात आपल्या शरीरामध्ये लहानपणी, पण त्याचं एकच नंतर त्रिकोणी प्रकारचं एक हाड तयार होतं. आणि जे कॉक्सिजियल आहे तर ते जे आहे त्याच्यामध्ये चार हाडे आहेत आणि त्या चार हाडांपासून एकच हाड तयार होतं, म्हणून तेहतीसचं रूपांतर कशामध्ये होतं? सव्वीस मध्ये होतं. त्यानंतर छातीमध्ये जे उरोस्थी हाड आहे स्टर्नम, ते किती आहे? एक. आणि ज्या बरगड्याच्या जोड्या आहेत त्या बारा जोड्या आहेत, म्हणजे किती झाले? चोवीस. आणि या सर्वांची बेरीज ऍक्झियल स्केलेटन किती आली? ऐंशी. त्यानंतर घेऊ आपण अपेंडिक्युलर स्केलेटन. आता एक लक्षात घ्या, पेक्टोरल गर्डल जर पाहिलं आपण, पेक्टोरल गर्डल म्हणजे आपल्या लक्षात घ्या खांद्याच्या वरचा भाग असतो, तर यामध्ये क्लेविकल आणि स्कॅपुला, स्कॅपुला जे आहे ना ते आपल्या थोडासा पाठीमागच्या बाजूला असतो आणि क्लेविकल हे समोरच्या बाजूला असतं. तर एका हातामध्ये एक क्लेविकल, या पद्धतीनं क्लेविकल किती बोन किती आहे? दोन. आणि स्कॅपुला किती आहे? दोन. म्हणजे हे जे पेक्टोरल गर्डल रिजन आहे आपल्या शरीरातलं, यामध्ये हाडांची संख्या किती आहे? चार. त्यानंतर अप्पर एक्स्ट्रीमिटी म्हणजे पूर्ण हातामधली हाडे जर आपण मोजली तर लक्षात घ्या ह्युमेरस किती आहे? दोन. पहा हे जे आपल्या दंडामधलं हाड आहे त्याला आपण रेडियस म्हणू, सॉरी ह्युमेरस म्हणू. त्यानंतर आहे रेडियस आणि अल्ना. आता हे जे आपला हात आहे ना, या हातामध्ये दोन प्रकारची हाडे आहेत पहा, येते लक्षात. एक आहे रेडियस आणि त्यालाच अटॅच असणार आहे अल्ना. तर एका हातामध्ये एक रेडियस आणि एक अल्ना, या पद्धतीने रेडियस हाडे किती आहेत? दोन. आणि अल्ना किती आहे? दोन. त्यानंतर कार्पेल जर पाहिले आपण, कार्पेल किती आहेत आपल्याकडे? सोळा. म्हणजे आपल्या ज्या जिथं आपला हात सुरू होतो मनगट जवळ, हे की नाही, तर तिथल्या भागामध्ये जर पाहिलं आपण तर किती आहे? सोळा. सांगतो रेडियस अल्ना समजले, दोन दोन. त्यानंतर कार्पेल किती आहे? सोळा. तर आपली जी रिस्ट आहे या रिस्टच्या आजूबाजूला जर पाहिलं आपण तर एकूण किती हाडे आहेत? सोळा. त्यानंतर मेटाकार्पेल्स म्हणजे जिथून आपले बोट सुरू होणार आहेत, है ना, तर तिथं किती हाडे आहेत? प्रत्येक हातामध्ये पाच प्रमाणे दहा. आणि फॅलेंजेस, फॅलेंजेस म्हणजे पाच, एका बोटामध्ये किती हाडं आहेत? तीन. पण अंगठ्यामध्ये किती आहेत? दोन. तर एका हात हातामध्ये किती झाले ते? चौदा. आणि दुसऱ्या हातातले चौदा, एकूण किती झाले? अठ्ठावीस. आलं लक्षात? त्यानंतर आता जे खांद्याजवळचा भाग होता तो होता पेक्टोरल गर्डल. आणि त्यानंतर आपल्या जे पोटाच्या खालचा भाग आहे जिथून पाय नेमकी सुरू होणार आहे त्या रिजनला म्हणायचं पेल्विक गर्डल. काय म्हणायचं? Pelvic girdle. त्याला हिप बोन म्हणतात. काय म्हणतात? Hip bone. Hip bone किती आहे आपल्या बॉडीमध्ये? दोन.
त्यानंतर लोअर एक्स्ट्रीमिटी म्हणजे म्हणजे आपण आता पायाकडे येऊ. पायामध्ये जर पाहिलं आपण तर सर्वात लांब हाड कोणतं असतं? फेमर, उर्विका, ठीक नाही? किती आहे ते? दोन. त्यानंतर जसं आपल्या हातामध्ये रेडियस आणि अल्ना होते तसे पायामधले दोन बोन कोणते आहे? टिबिया अँड फिब्युला, ते सुद्धा किती आहे? दोन दोन. त्यानंतर गुडघ्यामधलं जे हाड आहे त्याला म्हणायचं पटेला. गुडघे किती आपल्याला? दोन. पटेला मधले हाड किती झाले? दोन. त्यानंतर टार्सल्स. आता पहा, मनगट जवळ काय होतं? कार्पेल्स. आणि घोट्याजवळ काय असतात? टार्सेल्स. तिथे एकूण किती हाडे आहेत? चौदा. त्यानंतर मेटाटार्सल्स. आता लक्षात घ्या, हे जे होते जिथून आपली बोट सुरू होणार होती त्याच्या अलीकडचा जो भाग होता त्याला काय म्हणलो होतो आपण? मेटाकार्पेल्स. तसंच आपल्या पायामध्ये सुद्धा समोरची बोट सोडून द्या, पण जो पंजासारखा भाग असतो तिथं मेटाटार्सल्स किती आहेत? दहा. लेफ्टला दहा आणि राईटला दहा. आणि त्यानंतर फॅलेंजेस. आणि जसे फॅलेंजेस तुम्हाला माहिती आहे आपल्याला किती आहे तिथं? अठ्ठावीस. त्याच पद्धतीनं हातामध्ये फॅलेंजेस अठ्ठावीस आहेत तर पायामध्ये सुद्धा किती आहे? अठ्ठावीसच आहे. चौदा राईट पायामध्ये आणि लेफ्ट पायामध्ये चौदा, अशा पद्धतीनं अठ्ठावीस. फायनली आपण पाहू आता सांधे. आता सांध्या संदर्भात पाहिलं तर हाडे एकमेकांना ज्या ठिकाणी जोडतात त्याला काय म्हणतो आपण? सांधा. सांध्याचे दोन प्रकार आहेत, चल सांधा आणि अचल सांधा. आता अचल सांधा कुठे असतो आपल्या? हा, जी डोक्याची कवटी आहे यामध्ये जो सांधा आहे तो अचल सांधा आहे, त्याची आपण हालचाल करू शकत नाही. परंतु चल सांधा जे आहे तर यामध्ये या सांध्याची हालचाल होते आणि याचे तीन प्रकार आहेत. पहिला प्रकार आहे बिजागिरीचा सांधा, दुसरा आहे उखळीचा सांधा आणि तिसरा आहे सरकता सांधा. बिजागिरीचा सांधा एकशे ऐंशी अंश मध्ये काय होतो? फोल्ड होतो, तर कोपर आणि गुडघ्यामध्ये आहे. उखळीचा सांधा जर पाहिला तर आपला खांदा पहा किती रोटेट होतो? तीनशे साठ अंश. तर खांदा आणि खुबा या ठिकाणी उखळीचा सांधा आहे. आणि जो सरकता सांधा आहे ते आपली जी रिस्ट आहे मनगट, आणि दुसरा आहे पायाचा घोटा, या ठिकाणी जे सांधे आहेत ते कोणते सांधे आहेत? सरकता सांधा. तर अशी ही रचना हाडे आणि सांध्याची. ओके.